हा जन्म नाही पुन्हा. स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. भक्ती करण्याचा, भक्ती करण्याचा हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही पुन्हा. स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. स्वामी समर्थ माझे आई मजला धाव द्यावा. स्वामी समर्थ माझे आई मजला धाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे आई मजला धाव द्यावा. स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी.
शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा गिरिजापती भवानी शंभो.
शिवशंकर शिवशंकर शिवशंकर.
शास्त्री डोंगरे साष्टांग.
येऊ नकोस, मी तुझ्या वाटीशी.
स्वामी, आज खरोखरच मी धन्य झालो, कारण तुमचं दर्शन मला प्राप्त झालं.
कारण काय?
पण मनात एकच ध्यास आहे आणि तो ध्यास कोणता असेल तर माझा आराध्य म्हणजे कार्तिक स्वामी. आणि मी बडोद्यावरून निघालोय तो कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय माझं मन तृप्त होणार नाही.
मग आता कुठं जाण्याची गरज नाही.
कारण
याच अक्कलकोटात तुमचं आराध्य आणि त्याच आराध्याचं दर्शन आम्ही तुम्हाला इथं घडविणार.
काय स्वामी?
अक्कलकोटा? पण स्वामी, मी त्यांना शब्द दिलाय त्याचं काय?
काय? तुझा शब्द सुद्धा परिपूर्ण होणार. अंबा मातेचं दर्शन याच अक्कलकोटात.
माझ्या आंब्याचं दर्शन याच अक्कलकोटात आत्ता?
हा?
स्वामी, माका सुद्धा माझ्या आवशीचं दर्शन जावं.
काय?
होय होय.
मग तुमच्या सुद्धा अन्नपूर्णा मातेचं दर्शन, या तिघांचं एकत्रित दर्शन याच अक्कलकोटात.
स्वामी
शिव शंकर स्वामी
जय जय स्वामी समर्थ, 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 श्री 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 स्वामी.